मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू.
युवा उद्योजक ते सामाजिक कार्यकर्ता अशी वाटचाल करत आंबोली जिल्हा परिषद मतदारसंघात अल्पावधीतच आपल्या नावाचं वलय निर्माण करून लोकांच्या गळ्यातील ताईत बनलेले युवा नेतृत्व म्हणजे श्री दिनेश गावडे होय. दुर्गम अशा चौकुळ गावातून आपल्या सामाजिक कार्याची सुरुवात करत त्यांनी लोकांच्या हृदयात स्थान निर्माण केलं आहे. आज त्यांचा वाढदिवस साजरा होत असताना Global Maharashtra कडून घेतलेला त्यांच्या कार्याचा आढावा. कोल्हापूर सारख्या मोठ्या शहरात जन्म घेतलेल्या दिनेश गावडे या युवा तडफदार तरुणाने आपल्या गावातील आपल्या माणसांसाठी सावंतवाडी तालुक्यातील दुर्गम अशा चौकुळ गावात येऊन सामाजिक कार्यातून लोकांची सेवा सुरू केली आहे. म्हणतात ना, घार उडे आकाशी चित्त तिचं पिल्लांपाशी. याप्रमाणे जरी कोल्हापूर सारख्या शहरात श्री गावडे लहानाचे मोठे झाले तरी आपल्या गावाकडची ओढ त्यांना कधीही थांबवू शकली नाही. गावातील लोकांसाठी तसेच आंबोली जिल्हा परिषद मतदारसंघातील जनतेसाठी त्यांचे सुरू असलेले प्रयत्न खरोखरच कौतुकास्पद आणि परोपकारी असे असतात. कोल्हापूर सारख्या मोठ्या शहरात श्री गावडे यांचा जन्म झाला. पूर्ण कुटुंबच कोल्हापूरमध्ये स्थायिक असल्यानं उच्च शिक्षणही त्या ठिकाणी झालं. त्या ठिकाणी छोट्या मोठ्या सामाजिक कार्यात सहभाग घेत असताना कोल्हापूर दक्षिणमधून गृहराज्यमंत्री बंटी पाटील यांच्या माध्यमातून त्यांनी राजकारणामध्ये सहभाग घेतला. कोल्हापूर परिसरात जनतेचे प्रश्न सोडवत असताना आपल्या गावातील लोकांसाठी त्यांच्या प्रश्नांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे यासाठी त्यांनी अलीकडेच चौकुळमधून सामाजिक कार्याला सुरुवात केली. त्यांचा स्वभाव, लोकांशी असलेले आपुलकीचे वागणे तसेच अडीअडचणीला धावून जाण्याबरोबरच सढळ असते. त्यांच्या हातून होणारी मदत, त्यांचे गुण आपसुकच लोकांना भावून गेले. हळूहळू दिनेश गावडे हे व्यक्तिमत्व आंबोली जिल्हा परिषद मतदारसंघातील जनतेच्या गळ्यातील ताईत बनलं. श्री गावडे यांनी अलीकडच्या काळात युवकांसाठी काम करताना त्यांच्या आवडी जपताना क्रिकेटसारख्या खेळांनाही प्रोत्साहन दिलं. महिलांना हळदी कुंकू तसेच अन्य कार्यक्रम राबवले. गणपती सणांमध्ये घरोघरी भेटवस्तू तसेच जीवनावश्यक वस्तू वाटप केल्या. जनतेप्रती त्यांची असलेली तळमळ सर्व कार्यातून ठळकपणे उमटत गेली.
आज त्यांचा वाढदिवस साजरा होत असताना त्यांचा गरीब दोन विद्यार्थ्यांना शिक्षणाकरिता दत्तक घेण्याचा मानस आहे. भविष्यात त्यांच्या शिक्षणाची सर्व जबाबदारी ते पार पाडणार आहेत. याशिवाय शेतकऱ्यांसाठी त्यांनी खत वाटपही केलं आहे. विद्यार्थ्यांसाठी लवकरच वह्या वाटपाचा कार्यक्रम ते हाती घेणार आहेत. देवसू येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते तथा माजी पंचायत समिती सदस्य राघोबा सावंत यांच्या पावलावर पाऊल ठेवून आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचं हे कार्य सुरू आहे. राघोजी सावंत यांचं कृपाछत्र त्यांच्या पाठीशी असल्यानं राजकारणातील त्यांची वाटचाल निश्चितच यशाकडे आहे, यात दुमत नाही. Global Maharashtra कडून त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा.